आम्हाला उमगलेल्या महिला, उजेड शोधणाऱ्या महिलांच्या धडपडीचा लेखाजोखा.
असं म्हणतात की माणसानी सोन्यासारखं असावं. बरेचदा असं म्हटलं जातं की माणसांनी सोन्यासारखं असावं, पण मी म्हणते की सोन्यालासुद्धा भीती आहे चोराची. मी म्हणते की माणसानी सोन्यापेक्षा परिसासारखं असावं की जिथे जाईल तिथे सोनं करावं. समोरच्याच्या हास्यात खळबळून हसता आलं पाहिजे, कुणाशी दोन घटका गप्पा मारत बसताही आलं पाहिजे, समोरच्याच्या डोळ्यातले अश्रू अलगद पुसताही आलं पाहिजे. असं आपलं व्यक्तिमत्व असलं पाहिजे, असं आपलं व्यक्तिमत्व असलं पाहिजे.